ट्रेनमध्ये वगैरे भेटतात, किचन वगैरे आहेत या साईडला बघायला शकता. एक नंबर भारी वाटतं.
कडक आहे, कडक कुरमुऱ्याचे आहे, कुरकुरीत हो.
तर नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज पुन्हा मी मुंबईला चाललो आहे. तर मुंबईचा जो काय प्रवास आहे आजचा दिवा पॅसेंजर ह्या ट्रेनने, तो तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आता जो मागचा आवाज येतो तो इग्नोर करा तुम्ही, आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल. तर आजचा जो काही दिवा पॅसेंजरचा जो प्रवास असणार आहे तो प्रवास तुम्हाला ह्या व्हिडिओतून दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि रत्नागिरीपासून मुंबईपर्यंत. तर चला मग आता आपल्या मागे लागलेले आहे दिवा पॅसेंजर ट्रेन, तर जाऊया आता ट्रेनमध्ये. तर दिवा पॅसेंजर रिकामी ट्रेन तुम्हाला बघायला भेटत असेल, रत्नागिरीवरून दिव्याला जाणारी ट्रेन. तर ही आहे दिवा पॅसेंजर ट्रेन आणि सकाळचे वाजलेले आहेत 4:45 आणि पूर्ण खाली ट्रेन आहे. इथून आता डायरेक्ट दिवा पॅसेंजर ट्रेन निघणार आहे मुंबईच्या दिशेने. आणि आता पूर्ण गाडी खालती आहे, त्यामुळे काय टेन्शन नाही बसायची वगैरे. तर चला मग पुढे भेटूया. तर चला मग मुंबईला चाललेलो आहे आणि दिवा पॅसेंजर ट्रेन रत्नागिरीवरून मुंबईला जायला निघालेली आहे. बघू शकता मस्तपैकी आजचा प्रवास असणार आहे तो तुम्हाला ह्या व्हिडिओतून बघायला भेटणार आहे. आणि दिवा पॅसेंजर ट्रेनमध्ये येणारे खाऊ वगैरे हे सर्व काही ह्या व्हिडिओतून तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर नक्की व्हिडिओ आवर्जून बघा. तर बघू शकता भोके रेल्वे स्टेशन, आम्ही आता भोके रेल्वे स्टेशनला आलो आहे. आणि तर बघू शकता बाहेर आता उजेड पडायला लागलेला आहे आणि पाऊस देखील आता पडतोय बारीक बारीक आणि पावसाचं वातावरण देखील आहे. आता बघू पाऊस कितपत व्हिडिओ देखील शूट करायला देतोय आणि पुढचा प्रवास कसा काय आहे तो दाखवणार आहे. आणि या पावसाच्या दिवसातून आहे ना पूर्ण निसर्ग खूप सुंदर दिसतोय. बघू शकता इतका सुंदर असा निसर्ग आहे ना, त्या हिरवेगार डोंगर, त्यावरती पसरलेले पांढरे शुभ्र ढग, हे सर्व बघून ना खूपच मजा येते. आणि आता उक्षी रेल्वे स्टेशनला आलो आहे. बघू शकता उक्षी रेल्वे स्टेशन, जे दोन डोंगरांच्या मध्ये असलेलं हे उक्षी रेल्वे स्टेशन आहे. आणि इथून उक्षी धबधबा, जो रानपाटचा धबधबा आहे, तर उक्षी धबधबा पण म्हणतात त्याला, तर तो देखील बघायला भेटला तर दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेनच. तर मंडळी बघू शकता काय नजारा आहे, एक नंबर निसर्ग भारी. या साईडला आहे छोटासा वॉटरफॉल आणि हे आहे उक्षी रेल्वे स्टेशन.
गेला काय? गेला.
हा.
बंदर बंदर बंदर.
हा.
हा? हा.
बघू शकता इकडे वांदर देखील आहे. समोरून येते रेल्वे आणि आहे या साईडला वॉटरफॉल. आणि हा असा काही सकाळचा व्ह्यू निसर्ग बघायला भेटत असेल, एक नंबर भारी असा. सकाळचे वाजलेले आहेत 6:45 आणि आता उक्षीमध्ये आहे, बघू शकता.
तर निघालेलो आहे मुंबईच्या दिशेने आणि मस्तपैकी हा हिरवेगार निसर्गातून कोकण रेल्वेचा आजचा प्रवास खूपच भारी आणि मस्त असणार आहे. आणि ह्या व्हिडिओ नक्की तुम्ही सुरुवातपासून शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा छोटासा टनल म्हणजे बोगदा तुम्हाला बघायला भेटत असेल, तर चला पुढे भेटूया. तर मंडळी बघू शकता तुतारी एक्सप्रेस आपल्यासमोर आहे. आता तुरळ या ठिकाणी आहे आणि इथून तुतारी एक्सप्रेस जाते. बघू शकता दादर मुंबई सावंतवाडी गाडी. एक नंबर. पाऊस देखील आता भरपूर आहे आणि व्हिडिओ शूट करायला देखील बऱ्यापैकी भेटतंय. बघू शकता पाऊस देखील आहे भरपूर. तर मंडळी बघू शकता मुंबई गोवा हायवे सुंदर प्रकारे बनवला गेला आहे. चिपळूणपासून खेडला जाणारा, मुंबईच्या दिशेने जाणारा मुंबई गोवा हायवे बघायला भेटत असेल. आणि हा सुंदर असा डोंगरावरती धुकं पसरलेलं बघायला भेटत असेल. निसर्ग एक नंबर भारी असा. हो काय भारी निसर्ग आहे ना, खूप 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 पाऊस देखील पडतोय, खूप मज्जा येते ट्रेनने प्रवास देखील करायला. तर बघू शकता चिपळूण रेल्वे स्टेशन आणि मी आता आलेलो आहे चिपळूण रेल्वे स्टेशनला. गाडी थांबलेली आहे मस्तपैकी चिपळूण रेल्वे स्टेशनला. बघू शकता चिपळूण रेल्वे स्टेशन आणि समोरचा काय व्ह्यू झाला आहे, निसर्ग एक नंबर भारी.
50104 Ratnagiri Diva passenger is now ready for departure from Platform number 5. Wish you all a very happy and comfortable journey.
मंडळी, आता मी आलेलो आहे दिवाण कवटी या रेल्वे स्टेशनला आणि आता ट्रेन सुटले देखील आहे. आणि दिवा पॅसेंजरमध्ये वेगवेगळ्या काही ना काही घेण्यासारखं असतं. तर दाखवणार आहे या व्हिडिओतून तुम्हाला. ट्रेनमध्ये खायला आणि खूप काही अशा वस्तू खरेदी करायला भेटतात दिवा पॅसेंजर या ट्रेनमध्ये. तर आता दाखवण्याचा नक्की प्रयत्न करतो. तर आजचा प्रवास बऱ्यापैकी चांगला आहे. बघू आता अजून पुढचा प्रवास कसा काय. सुरुवातीला हे बघू शकता, हे रेल्वे स्टेशन. 9 वाजलेत आणि 9 वाजता बरोबर दिवाण कवटी या रेल्वे स्टेशनवर आलो आहे, बघू शकता. तर बघू शकता काय सुंदर अशी नदी बघायला भेटत असेल. नदीचं पात्र देखील मोठं आहे आणि हा निसर्ग देखील तुम्हाला बघायला भेटत असेल. एकदम भारी ढगाळ वातावरण झालं आहे आणि हिरवेगार झाडे, खूप भारी वाटते प्रवास करायला, मस्त लय मजा येते. तर बघू शकता वेगवेगळ्या वस्तू इथे घ्यायला, खरेदी करायला भेटतात. तर बघू शकता ही खेळणी, जर खेळणी वगैरे घ्यायची असेल लहान मुलांना वगैरे तर ट्रेनमध्ये वगैरे भेटतात. किचन वगैरे आहे ते या साईडला बघायला भेटत असेल सुंदर अशा. आणि असा काही बाहेरचा व्ह्यू आणि निसर्ग आहे एक नंबर. तर दिवा पॅसेंजरमध्ये अशा काही वस्तू आपल्याला खरेदी करायला भेटतात आणि खायला वगैरे खूप काही असं घ्यायला भेटतं, बघू शकता इकडे. आणि हा असा काही मुंबई गोवा हायवे बघू शकता, एक नंबर भारी वाटतंय. हा आहे मुंबई गोवा हायवे, एक नंबर. तर बघू शकता ह्या आम्ही चिक्या घेतलेल्या आहेत खाण्यासाठी, लोणावळा चिक्की म्हणून आहे. तर ह्या चिक्या घेतलेल्या आहेत 5, खूप मस्त आहेत.
तर बघू शकता चायनीज भेल घेतलेले आहे आणि बाहेर हिरवागार निसर्ग आणि असा काही आजचा प्रवास लय भारी मस्त.
कडक आहे, कडक कुरमुऱ्याचे आहे, कुरकुरीत हो.
तर बोललो होतो ना, दिवा पॅसेंजरमध्ये असं काही ना काहीतरी खाण्यासाठी, खरेदी करण्यासाठी खूप काही भेटतं.
चला भाजी खायला अरे मस्त भेल खाई.
भाज्या देखील विकण्यासाठी दिवा पॅसेंजर ट्रेनमध्ये येतात म्हणजे बघा.
चला लिंबू आहे, चाट मसालाची बडा चटपटी वगैरे.
आणि हे आता इथे भेल बनवत आहेत, तर ही भेल बघायला भेटत असेल बनवताना.
जरा किती देऊ?
तर मंडळी इथून मी आता वसईला जाणार आहे. दिवा ह्या रेल्वे स्टेशनला आलो आहे आता. आणि बघू शकता बाजूला दिवा पॅसेंजर ट्रेन आहे. तर रत्नागिरीपासून दिवा पॅसेंजर ट्रेनने दिवापर्यंत आलो आणि इथून पुढचा प्रवास आता दिवापासून वसईला जाण्याचा जो प्रवास आहे तो आता इथून पुढे आहे. तर चला मग, पाऊस देखील आता दुपारचे वाजलेले आहेत 1:45 आणि आता तर पाऊस पडतो इकडे, भरपूर पाऊस आहे या साईडला. तर बघू शकता इकडे बाहेर पाऊस पडतोय भरपूर असा. आणि ह्या साईडला आहे दिवा पॅसेंजर ट्रेन, आपण सकाळी आलो त्या ट्रेनने. तर मंडळी हा कोकण रेल्वेचा प्रवास होता दिवा पॅसेंजरचा रत्नागिरीपासून मुंबईपर्यंतचा. तो व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि हिरवागार पावसातील जो काही हिरवागार निसर्ग आहे हे देखील तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.